भारत हे आता कॅपिटल ऑफ डायबिटीज म्हणजेच डायबिटीजचं एक प्रकारे कॅपिटल राजधानी बनलेलं आहे. बऱ्याच जणांना डायबिटीज आहे आणि डायबिटीज मध्ये गोड खाणं बंद असल्यामुळे त्या लोकांना गोड खाण्याची क्रेविंग होत असते, तर ते अशा वेळेस वळतात आर्टिफिशियल स्वीटनर कडे. तर हे आर्टिफिशियल स्वीटनर खाणं खरंच योग्य आहे का? ह्या आर्टिफिशियल स्वीटनरचे साईड इफेक्ट्स काय असू शकतात, याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Dr Abhi's clinic ह्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण बघूयात की आर्टिफिशियल स्वीटनर म्हणजे नेमकं काय असतं. तर आर्टिफिशियल स्वीटनर बघताना त्याचे दोन टाईप आहेत. एक नॅचरल सोर्सेस पासून, निसर्गातील काही वनस्पती असतील, झाडं पानं असतील, त्यापासून जे नॅचरल सोर्सेस मार्फत बनवलं जातात ते नॅचरल सोर्सेस आहे. आणि आर्टिफिशियल सोर्सेस जे आहेत की जे कृत्रिमरित्या काही केमिकलचा वापर करून बनवलेले जातात. तर आता पहिलं आपण याच्यातल्या नॅचरल गोष्टी कोणत्या आहेत, तर स्टेव्हिया नावाचं एक झाड आहे. त्या स्टेव्हियाच्या पानापासून एक नॅचरल रित्या साखर बनवली जाते. सॉर्बिटॉल आहे तर ती सुद्धा एक नैसर्गिकरित्या बनवणारी साखर आहे. ग्लिसेरॉल आहे, लॅक्टिलॉल ह्या घटकांपासून नैसर्गिकरित्या साखर बनवली जाते. त्यानंतर आर्टिफिशियल मध्ये जर आपण बघितलं तर ॲस्पेर्टम, त्यानंतर सुक्रोलोज, त्यानंतर सॅकरिन हे तीन मुख्य प्रकार आहे. यापासून आर्टिफिशियल केमिकलद्वारे साखर बनवली जाते. तर आपण बघूयात की ॲस्पेर्टम हे जे काही प्रकार आहे तर तो आपण जे शुगर फ्री प्रोडक्ट वापरतो त्या शुगर फ्री मध्ये ॲस्पेर्टम नावाची जी आर्टिफिशियल शुगर आहे ती वापरली जाते. तर याचा एक ADI असतो. आपण जर ते बघितलं तर ADI म्हणजे काय असतं, ॲक्सेप्टेबल डेली इंटेक किती आहे, म्हणजे आपण किती लिमिट पर्यंत त्याचं सेवन करू शकतो याची लिमिट ठरवून दिली तर 50 mg पर kg आपल्या वजनानुसार 50 mg maximum per kg limit आपण घ्यायचं आहे आपल्या वजनानुसार डेली नीड मध्ये. त्याच्या वर जर गेलं तर ते आपल्या शरीराला हानिकारक ठरू. दुसरा प्रकार आहे सुक्रोलोज. सुक्रोलोज सुद्धा ADI म्हणजेच ॲक्सेप्टेबल डेली इंटेक जर बघितलं आपण तर 15 mg पर kg वजनानुसार पर डे आहे. हे विविध प्रकारच्या स्वीट गोष्टी असतील जसं की केक असतील, पेस्ट्रीज असेल, आईस्क्रीम असेल, याच्यामध्ये एक आर्टिफिशियल स्वीटनरसाठी वापरलं जातं. त्यानंतर सॅक्रिन आहे. सॅक्रिन सुद्धा वापरलं जातं. सॅक्रिनचा ज्यावेळेस ते शोध लावत होते त्यावेळेस त्यांनी काही प्राण्यांवर त्याचे टेस्ट ट्रायल्स केले, तर त्यामध्ये त्या प्राण्यांमध्ये त्यांना ब्लॅडर कॅन्सर जाणवला. पण हे ज्यावेळेस त्यांनी माणसावर अप्लाय केलं तर त्याच्यामध्ये आतापर्यंत तरी काही साईड इफेक्ट जाणवलेला नाही. त्यामुळे सॅक्रिन सुद्धा आपण लिमिटेड मात्रामध्ये घेऊ शकतो. हे सगळं घेत असताना आपल्याला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर स्टॅव्हिया नावाचं जे पान जरी ते नैसर्गिकरित्या स्टॅव्हिया नावाचं आपल्याला मिळत असलं पण ते सुद्धा आपण लिमिटेड अमाऊंट मध्येच घेतलं पाहिजे. त्याचे सुद्धा साईड इफेक्ट आहे. जसं की आपण जर ते जास्त प्रमाणात घेतलं तर पुरुषांमध्ये त्यांचे जे काही शुक्राणू म्हणजे स्पर्म काउंट आहे ते कमी होऊ शकतात, त्यांना इन्फर्टिलिटी येऊ शकते. तर हे आपण जनरली वापरलं पाहिजे आर्टिफिशियल स्वीटनर. आर्टिफिशियल स्वीटनरचे काय नुकसान होऊ शकतात ते आपण बघूया. त्याचे साईड इफेक्ट. पहिलं, ॲस्पार्टेम नावाचा जे काही स्वीटनर आहे जे आपण शुगर फ्री मध्ये ते वापरलं जातं, तर त्याने आपण त्याचं जर जास्त प्रमाणात सेवन आपलं होत असेल तर त्याने आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. त्यानंतर आपण विचार करतो की आपण नॉर्मल आहोत, आपल्याला आपली साखर वाढू द्यायची नाही, आपल्याला गोड खायचं नाही आणि आपण गोडची क्रेविंग होत आहे, तर अशा वेळेस आपण शुगर फ्री घेऊन बघू, आपलं वजनही वाढणार नाही आणि आपण शुगरही होणार नाही आपल्याला. पण हे चुकीचं आहे, असं काही होत नाही. आपण जर जास्त प्रमाणात ते शुगर फ्री सेवन करत राहिलो तर आपलं वजन वाढतं आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्यावर होत असतात. त्यानंतर ब्लड प्रेशर आणि आपली रक्तातील साखर सुद्धा त्याने वाढू शकते जर आपण याचं प्रमाणाबाहेर सेवन करत राहिलो तर. आपल्या डोळ्याची नजर देखील कमी होऊ शकते. आपल्या पोटामध्ये गट बॅक्टेरिया असतात, ते गट बॅक्टेरिया आपलं पचन व्यवस्थित होण्यासाठी गुड बॅक्टेरिया असतात, हेल्दी बॅक्टेरिया असतात, तर ते हेल्दी बॅक्टेरिया सुद्धा आपण जर जास्त काळ आर्टिफिशियल शुगर किंवा स्वीटनरचं जर सेवन करत राहिलो तर त्याच्यावर सुद्धा अफेक्ट होऊ शकतो. तर आर्टिफिशियल स्वीटनर वापरताना आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ते वापरले पाहिजे आणि कमी लिमिटेड प्रमाणामध्ये वापरलं पाहिजे. शक्यतो डायबिटीज ज्यांना असेल त्यांनी पथ्यपाणी पाळा, गोड खाऊ नका आणि आर्टिफिशियल स्वीटनर वापरायचंच असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ते वापरा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.